नमस्कार मैत्रिणींनो, तर आजच्या Silai course ह्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, इथे आता मी शिलाईचं मटेरियल आणायला जाणार आहे. तर ॲक्च्युली धागे वगैरे अस्तर वगैरे मला आणायचे आहे, तर मार्केटमध्ये जाणार आहे. नक्की मी कुठे अस्तर वगैरे घेते ते तुम्हाला आज सांगणार आहे. तर नक्कीच तुम्ही आपल्या व्हिडिओवरती कंटिन्यू राहा. म्हणजे मी कशा पद्धतीने अस्तर वगैरे ते दुकान वगैरे सगळंच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला इथे आपण तुम्ही ब्लॉगसुद्धा म्हणू शकता. अशा पद्धतीने रोज आपण शिलाईच्या रिलेटेड व्हिडिओ बघ बघतो. तर आज काहीतरी शिलाईच्या रिलेटेड, परंतु मी कसं जे मटेरियल असतं आपल्या शिलाईच्या रिलेटेड ते मी कुठून आणते, कसं आणते ते तुम्हाला इथे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. ॲक्च्युली मी आता मखमलाबाद रोडने ह्या मार्गाने जात आहे, कारण इकडनं मला सोपं पडतं. इकडनं ज जरा लवकर जवळ असतं तर मी ह्या मार्गाने आलेली आहे. तर बघू शकता नाशिक सिटी तुम्हाला कशी वा वाटते बघायला पण भेटेल तुम्हाला व्हिडिओद्वारे. तर खूप सुंदर अशी ही नाशिक सिटी आहे. तर चला आपण पटापट फास्ट जाऊया मार्केटमध्ये, कारण ऊन पण खूप लागतंय. बघू शकता तुम्ही, दुपारची वेळ आहे.
इथे तुम्ही बघू शकता पुढे क्रोमा म्हणून एक मोठं होलसेल दुकान आहे इलेक्ट्रॉनिकचं. तर इथे जर तुम्हाला इलेक्ट्रॉनिक वस्तू घ्यायच्या असतील तर तुम्ही ह्या मॉलमध्ये नक्की भेट द्या, कारण खूप छान असं डिस्काउंटमध्ये इथे तुम्हाला मोबाईल, लॅपटॉप वगैरे, टी व्ही वगैरे सर्व ऑल इलेक्ट्रॉनिक वस्तू भेटतील. तर हे दिंडोरी रस्त्याला आहे. ॲक्च्युली आम्ही शॉर्टकट टर्न मारून, आमचं बरंच काम होतं, टर्न मारून परत आम्ही दिंडोरी रस्त्याने आलेलो आहोत. तर दिंडोरी रस्ता हा पूर्ण भरपूर मोठा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने आम्ही आता मार्केटकडे निघालेलो आहोत. आता इथे रविवार कारंजा आहे, तर इथून आम्ही इकडनं टर्न मारणार आहोत. सॉरी, इथे पंचवटी कारंजा म्हणून ओळखलं जातं. तर इथून आम्ही टर्न मारून आणि शॉर्टकट डायरेक्ट आपण गंगेवर निघणार आहोत आणि गंगेवरनं शॉर्टकट दही पुलावरती निघणार आहोत. तर हा रस्ता खूप सोपा आहे आणि अगदी झटपट तुम्ही जर तुम्हाला टेलरिंग मटेरियल घ्यायचं असेल तर होलसेल मार्केटमध्ये जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्हाला इकडनं शॉर्टकट घ्या तुम्ही, जसं मी ह्या मार्गाने आलेली आहे. ओके, तर पंचवटी कारंजापासून तुम्हाला टर्न मारायचं आहे इकडे आतमध्ये. तर हे जुनं नाशिक आहे, तर असं गल्ल्या आहेत, तर गल्लीमधूनच तुम्हाला टर्न मारून जावं लागेल आणि इथून पुढे आपण डायरेक्ट गंगेवरती निघणार आहोत आणि गंगेवरतीहून पुलावरनं आपण तसं तिकडे जाणार आहोत, म्हणजे पुलाच्या खालच्या बाजूने आपण असं जाणार आहोत.
बघा इथे डायरेक्ट आपण गंगेवरती आलेलो आहेत आणि इथून आपण गंगेवरनं तिकडे दहीफुलावरती जाणार आहोत. तर गंगेवरचं पण तुम्हाला इथे व्ह्यू बघायला भेटेल. बघू शकता किती छान असं व्ह्यू आहे इथे गंगेवरचं. तर खूप असे बाहेरचे पण लोक इथे गंगेवरती दर्शनासाठी बघण्यासाठी खूप येतात. तर आता आपण इथून गंगेवरनं जाणार आहोत, तोपर्यंत तुम्ही गंगेचा व्ह्यू बघण्याचा आनंद घ्या. बघा मैत्रिणींनो, आता इकडे तुम्हाला सगळे होलसेल मार्केट भेटतील. तर आता मी होलसेल मार्केट करणे टर्न मारणार आहे. तर हे बघा मी इथे टर्न मारले. इकडे तुम्हाला संपूर्ण होलसेल मार्केटचे हे सगळे दुकानं दिसतील आणि इकडे तुम्ही कोणत्या पण दुकानामध्ये तुम्हाला जिथे आवडत असेल, जिथे परवडेल त्या ठिकाणी तुम्ही इथे अस्तरची फॅब्रिकची म्हणजे तुम्ही घेऊ शकता, अस्तर घेऊ शकता, फॉल घेऊ शकता, परकर पण. तर मी नेहमी इथे घेत असते कारण इथे मला क्वालिटी पण छान वाटते आणि मी डॉलरचेच अस्तर घेत असते. तर ह्या दुकानांमध्ये इथे मी घेते ना, ह्या दुकानामध्ये क्वालिटी पण खूप छान असते. आतापर्यंत गिराईकची म्हणजे कोणतीही तक्रार आलेली नाही आहे की अस्तर खराब आहे की असं. त्याच्यामुळे मी इथूनच घेते. तुम्ही देखू बघू शकता अंबिका मॅचिंग सेंटर म्हणून रिटेल व होलसेल मार्केट हे. तर इथे तुम्हाला यायचं आहे, तर ह्या ठिकाणाहून घेते आणि इथे मला तेवीस रुपयाने देतात. बाकीच्या ठिकाणी जे बाकीचे दुकानं आहेत ना तिथे मला पंचवीस रुपयाने वगैरे असं एक अस्तर देतात. इथे परकर पण तुम्हाला भेटेल, ब्लाऊज पीस पण आहेत इथे. तर नेहमी येते ते ते दादांना बरोबर माहिती आहे, ते मला सर्व मॅचिंगनुसार काढून देतात. मी ॲक्च्युली साड्यासहित घेऊन आलेली आहे. ॲक्च्युली काही लग्नाच्या साड्या आहेत ना, कन्फ्युजन नको व्हायला, कलर वगैरे थोडंफार मॅच नाही झालं तर मग परत गिऱ्हाईक नाराज होतं, त्याच्यामुळे डायरेक्ट साड्या घेऊन आले लग्नांच्या. अशा पद्धतीने सर्व प्रकारचे मी इथे अस्तर आता घेऊन घेते. जितकं मटेरियल आणलं होतं तितकं घेऊन घ्यायचं आहे मला आता इथून. तर बघा तुम्ही दुकान बघून घ्या आणि नक्की या दुकानाला भेट द्या, इथून घेऊ शकता तुम्ही. तर माझं सगळं मटेरियल घेऊन झालेलं आहे, आता आपण जाऊया. तर बघा आपण Shri Raj Ratan tailoring material wholesale हे पण मार्केट आहे. इथे आपण नॉट लेस तुम्हाला सर्व काही ह्या दुकानांमध्ये होलसेलमध्ये भेटणार आहे. धागे वगैरे सर्व सर्व आपलं टेलरिंग मटेरियल इथे भेटणार आहे. तर इथे मी धागे वगैरे चॉईस करते सर्वात पहिल्यांदा, कारण धागे आपल्याला जे रेग्युलर जास्त कलर येतात आपल्याकडे तर ते मी इथे चॉईस करून घेणार आहे. तर बघू शकता इथे. आणि इथे आतमध्ये जाऊन लेस व नॉट वगैरे मी माझ्या स्वतःच्या हाताने चॉईस करून घेतलेले आहेत. तर काही ठिकाणी आपण होलसेलमध्ये गेलो ना तर आतमध्ये एंट्री देत नाही, तसं इथे तसं नाही, आपण स्वतः जाऊन चॉईस करून घेऊ शकतो. आता इथे मी धागे चॉईस करून घेते आणि नंतर आतमध्ये जाणार आहे. आणि आतमध्ये जाऊन मी सगळे नॉट वगैरे त्याच पद्धतीने मला मोतीची लेस पाहिजे तर मोतीच्या लेस वगैरे मी इथून चॉईस करून घेणार आहे. तर बघा दादा पण हसू राहिला, कारण त्याला कळालंय की व्हिडिओ शूट करता येत असं. तर अशा पद्धतीने आपलं इथे मी धागे चॉईस करून झालेले आहेत. तर आता मी पटापट नॉट वगैरे चॉईस करून घेते आणि लेस पण घेऊन घेते. तर इथे माझं सर्व मटेरियल घेऊन झालेले आहे. मला जेवढं काही जे साहित्य लागत होतं ते घेतलेले आहे. आणि आता मी त्या दुकानातून निघालेली आहे. आता मला जायचं आहे, मला ॲक्च्युली फेस वॉश वगैरे घ्यायचं आहे, तर मी तिकडे जाणार आहे. तर इथून शॉर्टकट घेतलं. इकडे खूप सारं तुम्ही आर केवरती आला ना तर आर आर के शालीमार आणि त्याच्या थोडंसं खाली यायचं, तिकडे दही पुलावरती होलसेल मार्केट भरपूर आहेत. तर तुम्हाला जे पण घ्यायचं असेल ना ते तुम्ही होलसेल मार्केटमध्ये इकडे येऊ शकता. ते ॲक्च्युली तुम्हाला सगळं इथे मार्केट बघायला भेटेल. ॲक्च्युली मी मार्केटमध्येच फिरते. जे मला साहित्य लागणार आहे ते मी सगळं सर्व ऑल घेऊन घेणार आहे. ॲक्च्युली मला आता इथून माझ्या दीदीच्या शाळेचे म्हणजे जो ड्रेस आहे त्याची चेन चेन फक्त निघालेली आहे, तर ती मला लावून घ्यायची. ॲक्च्युली माझ्या मशीनवर ती चेन मला विकत आणायची, तर बघूया ती खराब झाली आहे का नाही खराब झाली ते मला काही कळालं नाही त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे मी ती बसवून घेणार आहे. तर त्याच्यासाठी मी इकडे आलेली आहे.
आता इथे मी कॉस्मेटिक सर्व जे लेडीजचं मटेरियल भेटतं तिथे आलेली आहे. ॲक्च्युली मला इथून फेसवॉश आणि फेस स्क्रब घ्यायचं आहे. तर फेसवॉश माझं संपलेलं आहे, ते पण घेऊन घेते आणि स्क्रब पण कधीतरी अधूनमधून यूज करावं लागतं, म्हणून ते पण घेऊन घेते. ॲक्च्युली बाहेर कुठं गेलं तर आपल्याला तिकडनं फिरून आल्यानंतर स्क्रब करायला जरा बरं वाटतं, म्हणजे चेहरासुद्धा आपला क्लीन राहतो. तर थोडीशी आपण कामाबरोबर स्वतःची पण केअर घेतली पाहिजे. तर इथून मी मा मला जे मटेरियल पाहिजे ते मी इथे घेऊन घेते. आणि चला आता आपण नेक्स्ट पुढे जाऊया.
मैत्रिणींनो, मग आपण काल मार्केटमध्ये गेलो होतो नाशिकमध्ये. तर होलसेल मार्केटमधून जे मटेरियल आणले आहे तर ते किती आणलेले आहे ते मी तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये आज दाखवणार आहे. तर काल दाखवायला मला जमलं नाही कारण उशीर झाला होता. तर हे बघा अशा पद्धतीने. तर हे धाग्याचे बॉक्स आहेत, इथे तुम्ही बघू शकता. तर याच्यामध्ये जो धागा आहे तो मला म्हणजे हे बघा अशा पद्धतीने मोठ्या साईजचा धागा आहे. तर हा आपल्याला अशा नॉर्मल दुकानामध्ये आपण घ्यायला गेलं तर तिथे आपल्याला दहा बारा रुपयाला देतात, परंतु हा होलसेलमधून आणला तर मला हा आठ रुपयाला एक धागा पडलेला आहे. तर असे मी दोन बॉक्स घेऊन आले आणि मला जे कलर आवडलेले आहेत तेच मी चॉईस करून आणलेले आहेत. म्हणजे रेग्युलर आपले जास्त करून आपल्याला ऑलरेडी आपण Blouse शिवतो त्याच्यामुळे कोणते जास्त कलर चालतात तर त्यानुसार मी कलर चॉईस करून आणलेले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने दोन बॉक्सेस आणलेले आहेत मी. जवळजवळ मला एका धाग्यामागे माझे दोन रुपये वाचलेले आहेत. तर माझी म्हणजे मला हे धागे परवडलेले आहेत. तर अशा पद्धतीने दोन बॉक्स घेतलेले आहेत. तर ही एक, एक लेस आणलेली तुम्ही बघू शकता. आपण कुठे पण कमरेला किंवा sleeves ला किंवा गळ्याला बॅक साईडला पण आपण ही लेस लावू शकतो. तर मला ही लेस जवळजवळ त्यांनी साडेतीनशे रुपयाला सांगितली, परंतु मी वीस रुपये कमी करायला सांगितले त्याच्यामध्ये, मग मला दोन तीनशे चाळीस रुपयाला दिली ही लेस. पूर्ण बंडल मला तीनशे चाळीसला बसला आहे. तर जर सिंगल तुम्ही घ्यायला गेले तर ते पन्नास रुपये मीटर, साठ रुपये मीटर अशा पद्धतीने होलसेल मार्केटमध्ये ही लेस देतात. तर खूप महाग पडते. तर पन्नास रुपये मीटरने मला म्हणजे दोन तीन मीटर पाहिजे होती, पण पन्नास रुपये मीटरने देत होते. मग डायरेक्ट असं अशा पद्धतीने पॉकेट पूर्ण बंडल घेतलं तर ते परवडतं. त्याच्यामुळे मी डायरेक्ट पूर्णच घेऊन आली, कारण आपल्याला ऑलरेडी टेलरिंगचं जे मटेरियल वाया जात नाही ते आपल्याला लागणारच आहे. तर एक एक मीटर आणल्यापेक्षा आपले जास्त पैसे जातात, त्याच्यामुळे मी हे लेस आणलेली आहे. आणि याच्यामध्ये पण म्हणजे व्हरायटी होते, वेगवेगळ्या व्हरायटी होत्या. तर मी ह्या पद्धतीने आणलेली आहे आणि अजून एक आणलेली ती पण मी तुम्हाला दाखवते.
तर ही एक लेस आणलेली इथे तुम्ही बघू शकता. तर याचे जे खालचे मोती आहेत ते थोडेसे असे आपले गहू टाईपमध्ये आकारमध्ये आहे ते, तर हे पण खूप सुंदर दिसतात. तर अशा पद्धतीने ही एक लेस ही पण खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. तर ही एक आणलेली, तर ही थोडीशी जास्त महाग आहे. ही मला चा साडेचारशेला म्हणजे विचारली होती तेव्हा साडेचारशेला, परंतु त्याच्यामध्ये पण मला थोडंफार कमी दिलं, कारण मी नेहमी त्या मार्केटमध्ये जात असते, त्याच्यामुळे थोडंफार डिस्काउंट लावून दिलेले आहे. आणि ही एक अशा पद्धतीने ह्या दोन बंडल मी आणलेले आहेत. तर हे लेसचे बंडल आणलेले आहेत गोल्डन कलरचे. ॲक्च्युली माझं सर्व जे बिल झालं होतं ते एकत्र केलं, त्याच्यामुळं हे एक मला कितीला बसलं ते माहिती नाही, पण होलसेल मार्केटमधून आणलेले आहे, त्याच्यामुळं आपण इतर दुकानांपेक्षा मला हे तिथं परवडतात होलसेल मार्केटमध्ये. तर अशा पद्धतीने मी हे गोल्डन कलरचे त्याच्यात हा सेम कलरचे आणलेले आहेत. हे थोडंसं नॉर्मलचा काहीतरी फरक असणार आहे खाल खालच्यामध्ये. तर अशा पद्धतीने आणि ही पिंक कलरची आणि गोल्ड गोल्डन कलर हे अशी मिक्स कलर आहे. त्याच्यानंतर ही आपली सिल्वर कलरची मी आणलेली आहे नॉट, नॉटच जास्त करून आणलेले आहेत. आणि ही पण गोल्डन कलरची अगदी बारीक आहे, तर ही प्रत्येकाच्या गिऱ्हाईकच्या आवडीनुसार लावायची असते, त्याच्यामुळे ही पण आणलेली आहे. त्याच्यानंतर पायपिंगची जी दोरी असते ती पण मी इथे आणलेली आहे, कारण ऑलरेडी संपत आलेली माझी, तर मग मी ती घेऊन आलेली आहे. तर दोरी पायपिंग एखाद्याने सांगितली तर ती करून द्यायला लागते, त्याच्यामुळे ही पण आपल्याकडे अवेलेबल पाहिजे. त्याच्यानंतर चॉक चॉक पण घेऊन आलेली आहे. तर एक मिक्स कलर आहे, म्हणजे दोन्ही साईडने दोन कलर आहेत आणि एक हा सिंगल एकच कलर सिंगल आहे. तर हे दोन बॉक्स आणलेले आहेत. त्याच्यानंतर जास्त करून मी not not खरेदी केलेले आहेत. मी लेस एक पण आणलेली नाही आहे, फक्त आपल्या हे मण्यांच्या असतात मोतीच्या त्याच आणलेल्या आहेत आणि सगळ्या मी नॉट आणलेल्या आहेत, कारण मी इथे Blouse शिवते ना, जास्त करून लेस लाव माझ्याकडे ऑलरेडी लेसचं जे मटेरियल आहे ते भरपूर माझ्याकडे शिल्लक आहे आणि जास्त करून माझ्याकडे पायपिंग करून घेतात, कारण पायपिंग ही पायपिंग ही साडीच्या कॉन्ट्रास्ट पद्धतीने करून घेत असतात, त्याच्यामुळं लेसचा जास्त उपयोग होत नाही. ज्या गिऱ्हाईकने सांगितलं तर ऑलरेडी माझ्याकडे अवेलेबल आहेत, मग मी त्या लावून देते. तर अशा पद्धतीने मी इथे वेगवेगळ्या कलरचे जे जास्त कलर चालतात ते आणि गोल्डनमध्ये वेगवेगळे डार्क फेंट असे शेड मी घेऊन आलेली आहे. तर अशा पद्धतीने हे काल मी तिथे होलसेल मार्केटमधूनच सर्व मटेरियल आणलेले आहे. ब्लॅक कलर पण चालतो तर ब्लॅक कलरमध्ये पण घेऊन आलेली आहे मी. त्याच्यानंतर अस्तर, आता अस्तर पण मला होलसेल मार्केटमध्ये तुम तुम्ही बघू शकता आता व्हिडिओमध्ये तर तुम्ही बघ बघितलंच आहे. तर अशा पद्धतीने हे राजश्रीचं फॉल आहे. तर हे मला होलसेल मार्केटमध्ये मला बारा रुपयाला पडतं. असं जर आपण घ्यायला गेलं तर हे आपल्याला काही ठिकाणी कसं पंधरा रुपयाला देतात, काही ठिकाणी सोळा रुपयाला हे दुकानांमध्ये भेटतात. परंतु आपण होलसेल मार्केटमध्ये गेलं तर आपल्या तिथे दोन तीन रुपये वाचतात. त्याच्यानंतर अस्तर, तर फॉल मी इतकेच आणलेले आहेत, कारण माझ्याकडे जितके आहेत लग्नांचे साड्या तितकेच करायचे आहेत, मला जास्त साड्या नाही करायच्या आहेत, त्याच्यामुळे म्हणून मी हे फॉल आणलेले आहेत. आणि त्याच्यानंतर हे अस्तर आहेत. तर अस्तर हे बाकीचे ऐंशी सेंटीमीटर आहेत, ते वीस रुपयाला वीस रुपयाने दिलेले आहेत. आणि बाकीचे जे एक मीटर अस्तर आहेत, तर एक मीटर अस्तर हे बघा भरपूर सारे जेवढे आपल्याला शिवायचे आहेत. होलसेल मार्केटमध्ये जास्त सारखं जाणं होत नाही, कारण इथून लांब आहे, त्याच्यामुळे मी एकदाच घेऊन येते. तर अशा पद्धतीने एक मीटर अस्तर मला तिथे तेवीस रुपयाला बसलेले आहे. जर तुम्हाला त्या दुकाना म्हणजे इतर दुकानांपेक्षा मला त्या दुकानामध्ये परवडतं, कारण बाकीच्या ठिकाणी होलसेल मार्केटनुसार सुद्धा पंचवीस रुपये मीटरने देतात, परंतु तिथं मला तेवीस रुपयाच्या हिशोबानेच अस्तर देत म्हणजे घेत असते मी, कारण नेहमी जाते ना, त्याच्यामुळे मला तेवीस रुपयानेच मी तिथून एक मीटर अस्तर आणते. बाकी ऐंशी सेंटीमीटर जो अस्तर आहे ना तो वीस रुपयाला दिलेला आहे. तर इकडे पण हे संपूर्ण अस्तरच आहेत. तर हे सुद्धा तिथूनच अस्तर मी आणलेले आहेत अशा पद्धतीने. हे आधी आणले होते आणि हे नंतर हे नंतर आणलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे सर्व अस्तर तिथूनच आणलेले आहेत मी. आणि हे जवळजवळ अस्तरचं आणि हे सगळं तुम्ही त्या गल्लीला गेले ना तर पूर्ण जुनं नाशिक आहे, म्हणजे दहीपूल असं नाव आहे तिकडे. आणि जुनं नाशिक म्हटलं ना तर तिकडे सग सगळे होलसेल मार्केट आहेत. म्हणजे तुम्हाला ज्वेलरी म्हणा की तुम्ही तुम्हाला काही पण होलसेलमध्ये घ्यायचं असेल ना तर तिकडे तुम्हाला होलसेलमध्ये भेटेल. आणि टेलरिंगचं मटेरियल तर तिकडे अगदी आपल्याला परवडेल असं असतं, फक्त आप आपल्याला वेळ काढून जायला लागतं. तर अशा पद्धतीने काल मी मार्केटमधून इतकं मटेरियल आणलेलं आहे. जर तुम्ही नाशिकमध्ये राहत असतील तर तुम्हाला जर होलसेलमधून मार्केट जर तुम्ही टेलरिंगचं काम करत असतील तर तुम्हाला जर होलसेलमधून आणायचं असेल, तुम्हाला इकडे दुकानांमध्ये परवडत नसेल तर तुम्ही एकदा सुट्टीच्या दिवशी जाऊन एकदाच खरेदी करून येऊ शकता, कारण तिथे आपल्याला भरपूर बचत होते. आता दुकानांमध्ये आपण एक मीटर अस्तर घ्यायला गेलं तर आपल्याला तीस बत्तीस रुपयाला एक मीटर अस्तर देतात. म्हणजे तुम्ही बघू शकता तेवीस रुपये कुठे आहे आणि तीस बत्तीस रुपये कुठे आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला परवडत नाही. आणि ऑलरेडी इकडे शिलाई कमी आहे, तर मग शिलाई कमी असल्यामुळे आपल्याला तीस आणि बत्तीस रुपयाचा अस्तर घेऊन ब्लाऊज शिवून द्यायचं आणि दोनशे रुपये शिलाई घ्यायची तर परवडत नाही. त्याच्यामुळे मग ते होलसेलमधून आणलेलं ते आपल्याला सर्वात जास्त बेस्ट असतं, म्हणजे ते परवडतं आपल्याला.
आता इथे मी दोन तीन Blouse पण कट केलेले आहेत, ते पण मी तुम्हाला दाखवते. तर ही साडी आहे, ही पार्टीवेअरची साडी आहे, तर याच्यावरचा Blouse आंब्रेला sleeves असते ना डबल लेअरची, तर ती टीच करायची. तर तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे की आंब्रेला sleeves कशी टीच करायची पार्टीवेअर साडीवरचं. तर त्याचं मी एक्स्ट्रा फॅब्रिक आणलेलं आहे, म्हणजे कस्टमरचं जे Blouse आहे ते Blouse कट करून घेतलेलं आहे मी इथे. तर इथे मी हे आज म्हणजे हे Blouse कट केलेले आहेत, इथे तुम्ही बघू शकता हे तीन Blouse कट केलेले आहेत आणि परत दोन केलेले आहेत, ते साईडला ठेवून घेऊया आपण. तर हे बघा, हे आपल्याला पार्टीवेअर साडीवरचं हे Blouse कट केलेलं आहे मी. तर याची याचा कपडा कमी होता, म्हणजे जवळजवळ ऐंशी से ऐंशी सेंटीमीटरला थोडंसं काहीतरी नॉर्मल जास्त असेल, परंतु एक मीटरसुद्धा नाही आणि एक मीटरमध्ये सुद्धा डबल लेअरची ही फ्रिलची जी बाही असते ती निघत नाही. त्याच्यासाठी मी होलसेल मार्केटमधूनच हे एक मीटर अस्तर जॉर्जेटचा कपडा आहे, कारण साडीसुद्धा पार्टीवेअरची आहे आणि जॉर्जेटचाच कपडा आहे, त्याच्यामुळे त्याच मॅचिंगची मी इथे हा फॅब्रिक आणलेला आहे आणि हा मला साठ रुपये मीटरने मिळालेला आहे होलसेल मार्केटमध्ये. तर अशा पद्धतीने या ह्या ब्लाऊजपासून आपल्याला हे जे आपण एक्स्ट्रा फॅब्रिक आणलेलं आहे याच्यापासून आपल्याला डबल लेअरची आंब्रेला स्लीव्ह शिवायची आहे, तर ती तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. कशी कटिंग करायची, कसं टिचिंग करायचं ते मी सर्व ऑन डिटेलमध्ये तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही नक्की बघायचा आहे. तर अशा पद्धतीने हा Blouse एक कट केलेला आहे. त्याच्यानंतर परत अजून हा एक Blouse कट केलेला आहे. ॲक्च्युली माझ्याकडे सेम आंब्रेला स्लीवचे दोन Blouse आलेले आहेत, तर दुसरा मी अजून कट केला नाही, तो पण कट करायचा आहे. त्याचं पण जॉर्जेटचंच फॅब्रिक आहे, तर त्याचा पण सेम ह्याच पद्धतीने फक्त गिऱ्हाईक दुसरं आहे, दुसरं मेजरमेंट असणार आहे, परंतु सेम पद्धतीने आपल्याला टीच करायचे, कारण दोघी फ्रेंड्स आहेत आणि दोघींचे सेम पद्धतीने आपल्याला इथे Blouse स्टिच करायचे आहेत. आणि हा एक Blouse कट केलेला आहे. अशा पद्धतीने मी इथे जवळजवळ पाच Blouse कट केले आणि त्याच्यानंतर अजून दोन बिना अस्तरचे Blouse कट केलेले आहेत, ते मी टिचिंगला घेतलेले आहेत. बिना अस्तरचं ब्लाऊजचं मी तुम्हाला अजून एकही व्हिडिओ म्हणजे शेअर केलेला नाही तुमच्याबरोबर. मला कधी वेळ मिळाला तर मी तुमच्याबरोबर शेअर करेल बिना अस्तरचं Blouse स्टिचिंग कसं करायचं आहे, कारण जसं आपण अस्तरचे Blouse स्टिच करतो त्याला फिनिशिंग येते, त्या त्याच पद्धतीने बिना अस्तरच्या ब्लाऊजला थोडी फिनिशिंग पण कमी येते. जर नवीन शिकत असाल थोडासा कंटाळा पण येतो आपल्याला बिना अस्तरचं, आणि आपल्याला बिना अस्तरचं Blouse शिवायला परवडत पण नाही. तर बिना अस्तरचे Blouse आता क्लोज फ्रेंड असल्यामुळं त्यांचं त्यांच्या बहिणीचे आहेत, मग ते मला शिवायला लागते, त्याच्यामुळे ते टिचिंगला घेतलेले. ते दोन Blouse मी कट केलेले आहेत. ॲक्च्युली त्यांचे तीन Blouse होते, परंतु मी दोनच देणार आहे, कारण बिना अस्तरचे Blouse हे आपल्याला जास्त परवडत पण नाही, तर त्याच्यातले दोन शिवून देणार आहे, कारण फॅब्रिक पण चांगलं असलं तर मी शिवायला बरं वाटतं.
आणि जर हलका असलं तर मग ते शिवायला पण नको वाटतं, कारण फिनिशिंग पण येत नाही. कारण बऱ्याच वेळा फिनिशिंग ही ब्लाऊज पीसावरती कपड्यावर पण डिपेंड असते. अशा पद्धतीने इथे आपले म्हणजे कालचं रुटीन हे इतकं होतं तर ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. जर तुम्हाला जर होलसेलमध्ये तुम्ही नाशिकच्या आसपास असतील किंवा तुम्हाला नाशिकला शॉपिंगला यायचं असेल, टेले टेलरिंगचं मटेरियल घ्यायचं असेल, जर तुम्हाला ॲड्रेस माहिती नसेल तर तुम्ही व्हिडिओ बघून त्या ठिकाणी जाऊ शकता. मी तुम्हाला ॲड्रेससुद्धा त्याच्यावरती देणारच आहे, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला मटेरियल घ्यायचं असेल तर नक्की तुम्ही त्या दुकानांमध्ये भेट द्या. तर चला आजच्यासाठी इतकंच, परत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.